एकवीस वर्षा करिअरमध्ये आहे मी. सावधानच, हो हो सावधानच. जे आई वडील त्यांच्या मुला मुलींचे लग्न नुसतेच गुण मिलन करून लग्न ठरवता आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अशी बरीच उदाहरणं बघण्यात आलेली आहेत की ज्यांचे नुसतेच गुण मिलन करून लग्न ठरलेले आहेत त्यांच्या संसार बऱ्याच वेळा घटस्फोटाकडे गेलेला बघ बघण्यात आलेला आहे. त्यामुळे माझ्या एकवीस वर्षाच्या करिअरमध्ये बरेच जण माझ्याकडे क्लायंट येतात, मी ह्या गुरुजींकडे गेलो आहे, त्या गुरुजींकडे गेलो आहे, अठ्ठावीस गुण मिळाले, त्यांनी सांगितलं कर लग्न, बत्तीस गुण मिळाले, त्यांनी सांगितलं कर लग्न, आणि आमचा घटस्फोट होतो आहे. तर माझी हीच विनंती की नुसते गुणमिलन करून लग्न करू नका, तर ग्रहमिलन करून लग्न करा. तर असे बरेच आपल्याला संसार आपल्याला वाचवता येतील की जास्त करून घटस्फोटाकडे जाणार नाहीत, तर जर आपण त्यांचं लग्न ग्रहमिलन करून केलं तर. आणि ह्याच्यासाठी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेले आहेत. माझं ऑफिस दादर आणि मुलुंडला आहेच. ऑनलाईन कन्सल्टन्सीसुद्धा माझी चालू आहे. तर मला संपर्क करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपण या विषयावर सविस्तर बोलू.